दिनांक ऑगस्ट 22, 2025च्या रात्री VN पूर्व अणुशक्तीनगर रोडवर रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातात एका तरुण मुस्लिम युवक जाकीब यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने प्रशासनाच्या हलगर्जीपणा आणि भ्रष्टाचाराचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. योग्य ठेकेदारांऐवजी अयोग्य ठेकेदारांना रस्त्यांची कामे दिली जातात आणि त्याचा परिणाम म्हणून निष्पाप नागरिकांना आपले प्राण गमवावे लागतात. या घटनेमुळे मुस्लिम समाजात संतापाची लाट उसळली. या अन्यायाच्या निषेधार्थ अल्पसंख्याक महामंडळाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष फरहाद ताई देशमुख यांनी ऑगस्ट 26, 2025 रोजी गोवंडी, मुंबई येथे भव्य आंदोलन केले. या आंदोलनाचा मुख्य उद्देश संबंधित ठेकेदारावर कठोर कारवाई करणे आणि जाकीब यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देणे हा होता. या आंदोलनात महाराष्ट्रातील अल्पसंख्याक महामंडळाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. फरहादताई देशमुख यांनी रायगड जिल्हा अध्यक्ष सौ जैबुनिशा शेख यांनाही या आंदोलनात सहभागी होण्यासाठी निरोप पाठवला होता. घटनेची माहिती मिळताच जैबुनिशा शेख यांनी 150हून अधिक कार्यकर्त्यांसह मुंबईत दाखल होऊन या आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला. फरहादताई देशमुख यांनी त्यांच्यावर टाकलेल्या विश्वासाला जैबुनिशा शेख यांनी पुन्हा एकदा सार्थ ठरवून दाखवले. जैबुनिशा शेख यांच्याकडे विविध संस्थांची अनेक पदे आहेत. त्या शिवसेनेच्या रायगड जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष तसेच मुस्लिम फ्रेंड महाराष्ट्र राज्य डिव्हिजनच्या अध्यक्ष आहेत. याव्यतिरिक्त त्या इतर अनेक संस्थांच्या राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय पदांवर कार्यरत आहेत. त्यांचा डॅशिंग स्वभाव आणि कार्यतत्परता हेच त्यांच्या या यशाचे गमक आहे. जेव्हा जेव्हा कोणावर अन्याय होतो, तेव्हा त्या अन्यायाच्या विरोधात सक्रियपणे उभ्या राहतात.
उसको समझेंगे, उनकी समस्याओं को हल करेंगे, उनके जो गटर, नाले, स्कूल, ये जो चीज़ें होंगी उसको इजी तरीके से सॉल्व किया जाएगा. लेकिन मुझे लगता है कि जो वहाँ के विधायक है, जो वहाँ के सांसद है, वो शायद अपने कामों में इतने बिजी है या उन्हें अभी महानगर पालिका के जो चुनाव की शायद नई नई जिम्मेदारियाँ उन्हें दी गई है, तो वो उसे इतना ही करने में उनका टाइम जा रहा है कि उन्हें अपनी वहाँ की लोकल जनता के लिए समय नहीं है, उनके पास इतना वक्त नहीं है कि वो जिस मासूम बच्चे जाकिर की जो उसमें मौत गई है कि उसके दुख परिवार से जाके मिले, उनके दुख को समझे, उनके आंसू पोंछे, या जो बच्ची 11 महीने की बच्ची जो ICU में एडमिट है उस बच्ची के परिवार से जाके मिले, उस बच्ची का हाल चाल ले. तो मुझे लगता है कि शायद उन्हें अपने जो जनता है उसकी कोई फिक्र।